मित्रांनो, आमच्या बोरगाव काकडे येथील ग्रामदेवतेची ही जत्रा पहा. ही पूर्वापार चालत आलेली प्रथा असून या बाबतीत निराळे समज आहेत. या ठिकाणी नवस बोलले जातात. त्यापैकी हे काही दृश्य पहा पहा.
पण तोंड दिसत नाही ना. बस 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 बस.
आता हे हे बघा, हे बघा, ते पहा, हे आमचे गावातील अतिशय जमत दृश्य आहे. पहा, नवस पूर्ण करण्यासाठी ते कसे देवीसमोर नाचत आहे. पहा पहा पहा. खरोखर खेड्यामध्ये आनंद घेऊन जातात. चांगली पद्धती आहेत, रीतिरिवाज आहेत. या ठिकाणी पूर्वीच्या काळी बायांचा हंगाम होतो आणि निरनिराळ्या गोष्टी कबूल केल्या जातात. असो, पहा, मी ग्रामदेवतेला पाया पडून नम्र विनंती करतो की आमच्या गावकऱ्यांना आशीर्वाद द्या. गावावर कोणतंही संकट येऊ देऊ नका. धन धान्य चांगलं द्या. गाव आनंदात नांदू द्या. माशे Ramdas Khandagde.